म्हणजे तुमच्या असं म्हणजे डोक्याला लागतं भेंडीचं हे.
हा, जवळजवळ पाच फूट तर आता सहजासहजी पाच पावणे पाच पाच गेले आहेत म्हणा.
साडेचार पाच फुटापर्यंत भेंडीची उंची वाढलेली आहे.
हा हा हा
आणखीन बऱ्या बऱ्याच तोडं होणार आहे त्याचं, बरेच दिवस चालणार आहे हा प्लॉट.
हा फक्त आता जरा वाकवून वगैरे <laughs> तोडावं लागेल.
हां हां
हा, एवढंच एवढंच आता येणार नाही ना परत. अजून एक दोन फूट गेल्यानंतर कसं तरी येईल.
हां हां म्हणजे फुटव्याचा माल चालू झाल्यावर आणखीन माल जास्त निघल.
मग ही काय फुटवा, ही काय एवढं आले ते आता फुटवा फुटवा झाली.
हां, मग मालाला क्वालिटी शायनिंग ही चांगलं आहे का मार्केटमध्ये इतर ह्याच्यापेक्षा तुमचं?
हा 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 हिरवी भेंडी हिरवी दिसते ना, अशी पिवळं पिवळे वगैरे दिसत नाही खालच्या साईड.
हां, म्हणजे शायनिंग आहे मालाला.
हा, मोठून माल दिसतो हे बघा.
मार्केटमध्ये मागणी पण आहे म्हणजे मालाला.
हा हा, कसं आहे, फुटवा जास्त फुटल्यामुळे आता फुटवा सकट त्या लेवलला चालू जायची बघा.
पाहू शकताय आपण ह्या भेंडीच्या प्लॉटमधून चाललोय. साधारण माझ्या डोक्याला लागतोय हा भेंडीचा प्लॉट. म्हणजे आत्ता चालू होऊन एक वीस दिवस, पंधरा ते वीस दिवस झालेला आहे.
हा, वीस दिवस एक दहा फूट झाले, दहा बारा.
वीस हा दहा तोडं झालेला आहे. साधारण माझ्या उंचीच्या पाच फूट उंची, पाच साडेपाच फूट उंचीच्या लेवलला हा प्लॉटची उंची वाढलेली आहे. बरं, वापरल्या ह्याच्यानंतर वापरल्या टेक्नॉलॉजी वापरलेलं ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला?
नाही, आता कसं हे तरी आपलं जमीन म्हणजे अशी हेच नाही एवढी पण.
तुम्ही बघितलं नाही म्हणजे मुळांची संख्या फुटवं किंवा रान भुसभुशीत झाले.
हा हा, नाही झालं असणार आहे. संख्या वाढल्याशिवाय तर एवढं पुढं तर उगं
व अहो कसं होतंय, आपली टेक्नॉलॉजी नुसते पिकाच्या वाढीवर काम करत नाही, तर जमिनीतूनच मुळ्यांची ही पांढऱ्या मुळ्यांची संख्या कशी आहे बघा.
नाही ना होय. हा
म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवून पिकाच्या वाढीला मदत करते.
हा, नाही नाही, नुसतं ते जर वाढलं असतं तर झाडं बी तशी मोठी भरगच्च झाली नसते ना एवढी म्हणजे.
हा म्हणजे हा
नाहीतर एक शेवटी तर जा कुठं म्हणजे असं बी झालं असतं ना.
हा म्हणजे लागण्यात उन्हाळ्यातली आणखी
हा, वीस जून जूनला वीस जूनच्या आसपास काय.
हा मे मे मधली एप्रिल मधली लागण आहे उन्हाळ्यातली.
हा हा, एक
म्हणजे मी टेक्नॉलॉजी औषध देऊन तुम्हाला बरोबर पंचेचाळीस ते पंचेचाळीस दिवस झालेले.
हा
हां, मग त्यावेळेस भेंडी पाच सहा पानावर होती, सहा पानावर होती त्यावेळेस.
हा हा हा, पाच सहा. हम्म.
त्यानंतर एवढा बदल झालेला आहे.